अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम आज कुठली सेवा नाही, आज कुठला उपाय नाही, आज काहीच नाही. आज तुम्हाला अक्कलकोटमध्ये घडलेली एक घटना जी प्रकट दिनाच्या दिवशी घडली होती आणि तो एक खूप मोठा स्वामींचा साक्षात्कार चमत्कार आहे असं म्हणायला हरकत नाही. आता हे सगळं तुम्हाला मी थोडक्यात बेसिकमधून सांगते, कारण आपल्या दुसऱ्या चॅनलवर याचा मी अनुभव शेअर केला होता, पण आता थोडक्यात सांगते म्हणजे तुम्हाला खरं काय आहे ते प्रकरण ते कळेल. तर आपल्याच एका परिवारातल्या ताई आहे ज्यांच्या आयुष्यात खूप मोठं आर्थिक संकट आलं. आर्थिक संकट आल्यामुळे होत्याचं नव्हतं होऊन गेलं. ज्याला आपण म्हणतो की एक वेळ असतो की आपल्याला थोडासा अहंकार असतो की माझ्याकडे एवढं सोनं, एवढे घरं आहे, एवढे हे आहे, एवढे ते आहे, आणि अहंकार थोडाफार असतोच. आता एखाद्याकडे जर एवढं सगळं असलं तर थोडाफार अहंकार येणारच. असंच त्या ताईंच्या बाबतीत काही झालं आणि थोडंसं एका वेगळ्याच कंपनीमध्ये पैसे गुंतवण्यात आले आणि त्याच्यात 70 लाखाचा त्यांचं नुकसान झालं. 70 लाख ही खूप मोठी रक्कम होती आणि ती 70 लाखाचं कर्ज घेतलं किंवा इकडनं तिकडनं मिस्टरांनी ॲडजस्ट केलं आणि सगळे ते पैसे बुडाले. आता ते 70 लाख रुपये भरण्यासाठी स्वतःकडे असलेले 22 तोळ्याचं सोनं मोडावं लागलं आणि एक काळ होता की माझ्याकडे 22 तोळे सोनं आहे म्हणून असा अहंकार थोडाफार त्यांना होता आणि हे त्यांनी स्वतः कबूल केलं बरं का. तर ताई थोडाफार अहंकार होता मला, स्वतःचं घर होतं, स्वतःचा फ्लॅट होता, मुलाचं एज्युकेशन, नवरा खूप चांगल्या पोस्टवर होता, त्यांचंही खूप चांगलं होतं, वेल एज्युकेटेड आहे त्यासुद्धा. तर तो कुठेतरी अहंकार थोडाफार असतोच आणि तो असावा की नसावा मला माहिती नाही, पण त्या काळात त्या ताईंना तो थोडासा होता. आता त्या स्कीममध्ये पैसे बुडाले, इकडनं तिकडनं घेतले होते, ते लोकांचं देणंदारी द्यावं लागतं, भले तुम्ही बुडालेले असो न असो. काय असतं ना, तुम्हाला एक सांगते, काही काही लोकांची दानत खूप चांगली असते. मी एखाद्याकडनं पैसे घेतले, माझे ते बुडाले, पण माझं काम आहे त्या व्यक्तीला पैसे देणं, तो प्रामाणिकपणा त्या ताईंमध्ये होता. काही लोकांचं असं असतं की मी तुझ्याकडनं पैसे घेतले, माझेच बुडाले, मग आता माझ्याकडे पैसे नाहीये, मग लोक डायरेक्ट हात वरती करून देतात. बऱ्याच समस्या आहेत, अडकलेले पैसे मिळण्यासाठी सेवा सांगा. तर मलाही त्यांना सांगायचं आहे किंवा तुम्ही कोणाकडनं पैसे घेतले असेल किंवा कोणी तुम्हाला दिले असेल तर त्याला फायदा होऊ नाही होऊ, माझं नुकसान होऊ नाही होऊ, पण मी ज्याच्याकडनं घेतले आहेत त्याला पैसे वेळेवर देणं महत्त्वाचं आहे. कारण त्याचे जर तुम्ही पैसे बुडवले तर म्हणतो ना की खाली सगळं आहे, माझं कोणी नुकसान झाल्यावर माझं कोणीतरी नुकसान करणारं येतच. म्हणजे मी जर कोणाचं नुकसान केलं तर आहे मला कोणीतरी मला फसवणारं. तर असं आहे, कोणाचे पैसे असेल, भले तुमचं नुकसान हो किंवा त्या पैशावर तुम्ही करोडपती हो, त्याचे पैसे परत देण्याची दानत तुमच्याकडे असली पाहिजे. भले आज नाही 2-4 महिन्याने थोडे थोडे करून द्या, पण द्या. कारण एखाद्याची तळतळणं खूप जास्त वाईट असते आणि एखाद्याला दुःख देणं, एखाद्याला त्रास देणं, एखाद्याचा आत्मा तळतळणं ना, मग तुम्ही किती उपाय तापाय करा, नाही तर देवाचे पारायण करा, एखाद्याचं मन दुखवणं, एखाद्याचा तळतळाट घेणं खूप जास्त वाईट असतं. तर ताईंचं असंच झालं की लोकांकडनं देणेदारी घेतली होती, पण त्यांचा आणि त्यांच्या नवऱ्याचा तो प्रामाणिकपणा होता की त्यांनी ते सगळे पैसे नील केले. पण याच्यासाठी घर विकावं लागलं त्यांना स्वतःचं. आणि त्याच्यानंतर मग जे काही सोनं नाणं होतं ते सगळं विकावं लागलं. अर्थात डिप्रेशनच्या फेजमध्ये गेल्या आणि अचानक कुठून भयानक चुकून माकून आपला व्हिडिओ त्यांच्यासमोर गेला आणि मग त्या स्वामी सेवा करायला लागल्या. स्वामी सेवा करायला लागल्या. आणि एक लक्षात ठेवा, ज्याच्याकडे काहीच नाही आहे ना, आपण म्हणतो ना सगळं संपलं आता, मी काहीच करू शकत नाही, पण त्याच्याकडे जी ना उमेद असते की काहीतरी मला आशेचा किरण भेटला आहे, स्वामी सेवा काय आहे ती मला भेटली आहे, तर त्या करायला लागल्या. 11 गुरुवार त्या करायला लागल्या. महाराजांच्या कृपेने हे 11 गुरुवारांचा त्यांना खूप चांगला इफेक्ट आला आणि म्हणतो ना की स्रोत होते कर्जाचे, कर्जाचं देणेदारी मिटत गेलं आणि कर्जमुक्त झालो. पण त्याच्याचबरोबर आयुष्यात खूप चांगल्या घटना घडत गेल्या. ज्या बिल्डिंगमध्ये स्वतःचं घर होतं, हक्काचं घर होतं, ते घर त्यांना विकावं लागलं आणि जिथून आयुष्य संपलं होतं तिथूनच नव्याने आयुष्य सुरू झालं. एका एकदम हायफाय सोसायटीमध्ये, त्याच्याच शेजारच्या सोसायटीमध्ये ताईंनी 3 BHK flat book केला. आता तो 3 BHK flat book केल्यावर एखाद्याचं जर आपण म्हणतो ना की एखाद्याचं जर बँकमध्ये आपण लोन घेतलं आहे, आपले हप्ते बाउन्स झाले आहे, तर एखाद्याचं जर सिव्हिल खराब असतो तर त्याच्यामुळे त्याला परत लोन मिळत नाही, तुम्हाला माहिती असेल तर. असं काही त्यांच्या बाबतीत घडलं की थोडासा मागचा रेकॉर्ड खराब असल्यामुळे त्यांना नंतर कर्ज मिळणं अवघड होऊन गेलं. पण तरीसुद्धा ह्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या बाईने अखंड 108 स्वामीचरित्र, त्याच्याचबरोबर एक 11 पार म्हणजे 11 गुरुवार त्यांनी केले आणि व्यंकटेश स्तोत्रमची सेवा इतकी भयानक त्यांनी व्यंकटेश स्तोत्रमची दोनदा सेवा केली. 41 41 दिवसाची सेवा, त्यांना खूप जास्त साक्षात्कार आला. त्या स्वतः स्वतः सांगतात की ताई मी ही जी सेवा केली ना म्हणे, माझं आयुष्यच बदललं, माझं सगळं बदललं, म्हणजे गेलेलं सगळं परत आलं. मुलगा एका एकदम हायली क्वालिफाईड शाळेमध्ये, एका नामांकित शाळेमध्ये मुलगा शिकतो आहे. त्याचं नाव पण मी घेणार नाही, कारण काही गोष्टी असतात ज्या आपणही प्रायव्हेट ठेवायला पाहिजे. कुणी जर विश्वासाने सांगताय तर आपणही त्याचं फॉलो, आपण पण त्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे. तर सगळं चांगलं होत गेलं, पण इकडे सेवासुद्धा वाढत होती बरं का, सेवा वाढत होती. 11 त्यांचे गुरुवार दोनदा त्यांनी केले, 11 11 गुरुवार अखंड श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण. आणि ही जे काही व्यंकटेश स्तोत्रमची सेवा होती त्याच्यात पण त्यांचे एकदम कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचे, त्या सगळं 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 त्यांनी व्यवस्थित केलं. आणि असं झालं की त्या ठिकाणी त्यांनी जो फ्लॅट बुक केला होता तर त्यांना लोन मिळणं अवघड होतं. आणि नेमकी असं होतं ना की तिथे जो व्यक्ती फ्लॅट घ्यायला यायचा, ज्यांनी तो फ्लॅट त्यांना हवा होता, तो फ्लॅट घ्यायला त्यांना तो जो व्यक्ती यायचा तर तो व्यक्ती त्याला तो फ्लॅटच नव्हता मिळत, काही ना काही अडचणी यायच्या. आणि जो बिल्डर होता तो यांना हा फ्लॅट देऊ शकत नव्हता, कारण अर्थात त्यांचा थोडासा बॅकग्राऊंड खराब असल्यामुळे किंवा त्यांनी हप्ते नव्हते भरले, तर ह्या गोष्टीमुळे त्यांना लोन मिळत नव्हतं, म्हणून बिल्डरही त्यांना तो फ्लॅट मिळत म्हणजे देत नव्हता. आणि त्यांची इच्छा होती की मला हाच फ्लॅट पाहिजे. आणि ती महाराजांची खूप कृपा होती की नंतर एका पॉईंटला असं झालं की बिल्डर त्यांना बोलला की हा फ्लॅट तुम्हीच घ्या म्हणे, कारण जो कोणी येतोय त्याचं काही ना काही घडतंय म्हणे, मग हा त्याच्यापेक्षा तुम्ही हा फ्लॅट घ्या. आणि आयुष्यात खूप चांगलं घडलं, खूप चांगलं झालं, म्हणजे म्हणतो ना की शून्यातून सुरुवात केली आणि सगळं वैभव परत मिळालं. नवऱ्याचा पगार व्यवस्थित सुरू झाला, जे काही अडलेले पैसे होते ते मार्गी लागले, ग्रोथ चांगली होत गेली, स्वतःची पण, नवऱ्याची पण, मुलाची पण. तर ह्या गोष्टीतून ना एक कृतज्ञता असते. आणि त्या मला मागे बोललं होतं की ताई मला आहे ना अक्कलकोटमध्ये भीक मागायची म्हणे. आता तुम्हाला खोटं वाटेल, प्रकट दिनाच्या दिवशी जे कोणी अक्कलकोटमध्ये होतं त्यांनी अन्नछत्रामध्ये पाहिलं असेल, ती व्यक्ती, ती स्त्री अन्नछत्रामध्ये भीक मागत होती. ती काय बोलत होती काहीच माहिती नाही, कारण त्या इंग्लिशमधून बोलत होत्या. कारण मी स्वप्नील दादाला जेव्हा विचारलं का रे अक्कलकोटमध्ये असं काही घडलं का, तो म्हणला हो अगं ताई, एक ताई खूप जोरजोरात काहीतरी बोलत होत्या, मला त्यांची भाषा काहीच कळाली नाही म्हणे, पण हो त्या भीक मागत होत्या म्हणे. 3.5 तास अखंड त्या बाईने अक्कलकोटमध्ये रांगेत असलेल्या लोकांकडे भीक मागितली, अन्नछत्रामध्ये असलेल्या लोकांकडे भीक मागत होती, रडत होत्या, गागत होत्या, काय सांगत होत्या ते पण तुम्हाला सांगते. तर त्या सांगत होत्या की इथे भीक मागा, इथे अक्कलकोटमध्ये भीक मागा, आयुष्यात तुम्हाला कधीच कोणाकडे भीक मागायची गरज पडणार नाही, असं त्या ताई ओरडून ओरडून लोकांना सांगत होत्या. भीक मागत असताना सुद्धा लाज, लज्जा, शरम, आपलं फार असं की आपला स्टँडर्ड, लोक काय मग म्हणतील असं त्या बाईने असा कुठलाच नाही सुरुवात केली. अखंड त्यांची सुरुवात 3.5 तासात त्यांची खूप मोठी रक्कम जमली, ते पण तुम्हाला सांगते. पण भीक मागत असताना पण त्यांचा एक प्रोटोकॉल होता, तो पण तुम्हाला सांगते. तो काय होता, एखादा ग्रुप असतो बघा, आपण अक्कलकोटला जाणार तर 4-5 लोक जाणार, त्या 4-5 लोकांकडनं त्या एकतर एकाकडनंच 1 रुपया घ्यायचा, 1 रुपया असो, 10 रुपये असो, 5 रुपये असो, यथाशक्ती त्या भीक मागत होत्या की तुझ्याकडे असेल तर मला दे, मला महाराजांना द्यायचं आहे. तर त्या भीक मागत होत्या. आणि नेमकी असं झालं की ग्रुप करणारे लोक, आता ताई भीक मागत आहे तर कोणी त्यांना पाणी देत होतं, कोणी काही ताई तुम्ही चहा घ्या, तुम्ही पाणी घ्या, तुम्ही बसा, तुम्ही शांत व्हा. त्या मला सांगत होत्या, ताई मला कितीतरी वेळा महाराजांचा साक्षात्कार झाला. आपण जेव्हा अक्कलकोटमध्ये गेल्यावर लोक आपल्याला टिळा लावतो बघा, बारीक बारीक मुलं असतात, ते आपल्याला टिळा लावता. त्या माझं रडणं बघून त्यांना काय माहिती म्हणे, ते इतके गोरगरीब पोरंही मला पैसे देत होते, मला 1 रुपया दे, कोणी मला पाणी दे, असं मला करत होते म्हणे. आणि मी ज्या ग्रुपमधून पैसे घेत होती तर मी त्यांच्याकडनं पाणी घेत नव्हती. एखाद्याने जर मला पाणी दिलं, समजा एखादा ग्रुप आहे, जर त्याने मला दिलं, पाण्याची बाटली दिली, तर मी त्याला म्हणते नको, आता तुम्हाला दिलंय ना पाणी, तुम्हाला आता पैसे नको देऊ. असं करत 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 त्यांनी न डगमगता, न लाज लज्जा शरम, फक्त एक त्यांच्या बाबतीत जे काही घडलं होतं ती कृतज्ञता होती. आणि हे भीक मागून त्यांना महाराजांकडे काहीच मागायचं नव्हतं, फक्त एक कृतज्ञता त्यांना व्यक्त करायची होती. आणि जो काही प्रसंग घडला, जे काही वाईट घडलं, त्यातून जे काही चांगलं झालं ते आठवून आठवून त्या कंटिन्यू रडत होत्या. आणि त्या फक्त फक्त लोकांकडनं भिक्षा मागत होत्या. 3-3.5 तासात भर उन्हात ती व्यक्ती, ती बाई हे सगळं करत होती. आणि दक्षिणा किती जमली तर बघा, कॅश रक्कम, जो कॅश रक्कम असतो तर 1111 रुपये कॅश त्यांची जमा झाली आणि चिल्लर 9,000ची त्यांना जमा झाली. अवघ्या 3-3.5 तासामध्ये एवढी रक्कम. त्यांनी मला सांगितलं की ताई ती रक्कम पण अशी होती की सगळ्यांना म्हणजे शॉक बसला की 1111 रुपये ती कॅश होती. 1111, सॉरी, 11,111 रुपये ती त्यांची कॅश होती, 11,111. त्यांनी मला ते सर्टिफिकेट पण पाठवलं की बघा ताई, आपण जेव्हा एखाद्याला दान करतो तर ते आपल्याला लिहून देतात. त्यांचा अन्नछत्रामध्ये सत्कारसुद्धा झाला. आणि त्याच्यानंतर जी चिल्लर होती, एका पिवळ्या कलरच्या पिशवीमध्ये चिल्लर होती, ती शार्प 9,000 रुपये चिल्लर होती. ही सगळी त्यांनी अक्कलकोटमध्ये त्यांनी ती दान केली, अन्नछत्राला त्यांनी ती दान केली. आणि एक म्हणतो ना की उपकार होते बघा, महाराजांनी खूप काही दिलं आहे म्हणून मी त्यांना 11,000 रुपये दिले, एकोणीस दिल, असं काही नाही. त्यांनी जे काही दिले महाराजांनी आपल्या सगळ्यांना काही जे दिलं आहे त्याचं परतफेड ह्या जन्मातही होऊ शकत नाही. पण खरंच सांगते, म्हणजे असा क्षण यावा, मला तर अभिमान, म्हणजे मला ते ऐकून इतकं मन भरून आलं ना की महाराज असा क्षण यावा का मी पण माझ्याकडनं हे कार्य घडेल की मी सुद्धा. कारण त्या जेव्हा सांगत होत्या की ताई मी फक्त रडत होती, मी लोकांना आता त्यांची भाषा कोणाला कळाली, कोणाला नाही कळाली. कारण स्वप्नाला मला बोलला, अगं ताई मला नाही कळालं त्या काय बोलल्या, पण मी त्यांना दिल्या, मला जे काय द्यायचे होते ते मी त्यांना दिलं. तर त्या सांगत होत्या की महाराजांकडे भीक मागा, महाराजांकडे भिक्षा मागा, आयुष्यात कधीच कोणाकडे भीक मागायची तुम्हाला गरज पडणार नाही. महाराजांबद्दल अनुभव पदोपदी क्षणोक्षणी प्रत्येकाला येत असता, प्रत्येक वेळेस तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. पण आता संसारिक जबाबदाऱ्या आहे, बऱ्याच काही अडचणी आहे, मग त्याच्यामुळे या गोष्टी शक्य होत नाही. पण प्रकट दिनाला जो काही प्रसंग घडला आणि जर जे कोणी प्रकट दिनाला अक्कलकोटमध्ये होते त्यांना माहिती आहे, त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगा की हो ताई, आम्ही त्या व्यक्तीला बघितलं, आम्ही त्या स्त्रीला बघितलं जी हे सगळं कार्य करत होती. आणि हेच करत असताना जवळ मोबाईल नव्हता, जवळ काहीच नव्हतं, फक्त महाराज आणि मी, याच्या पलीकडे काहीच नाही. मी तुम्हाला सांगते ना, लहान लहान पोरं येऊन जे तिथे अक्कलकोटमध्ये बिचारे त्यांचा उदरनिर्वाह करतात, मग ते भस्म लावणं असो, दुसरे काही काम असो, ते येऊन ताईला एक एक 2-2 रुपये देत होते. एक बाबा आले, त्यांनी सांगितलं, ताई एक माणूस आला, तो बोला की तू का रडतीये, नको रडू. त्या बाबांनी सुद्धा मला पैसे दिले. म्हातारे कोतारे तरुण सगळे लोक येऊन त्यांना सांगत होते की लेकरा तू रडू नको, बाई तू रडू नको, शांत हो. पण त्यांचं जे काही मनात साचलं होतं ना ते सगळं त्या मोकळं करत होत्या. लोकांना त्यांच्या भावनाही कळत होत्या की काय चाललं आहे काय नाही. आणि इकडे ताईंची सेवा अखंड चालू होती. आणि ताईंनी मला तेच सांगितलं आहे की ताई, येत्या 2026ला सुद्धा मी अक्कलकोटमध्ये मी भीक मागणार. तर मी सांगते की अशी सेवा घडायला खरंच भाग्य लागतं. ही सेवा प्रत्येकाच्या नशिबात नाही आणि अशी सेवा प्रत्येकाकडनं घडावी की की त्या क्षेत्री जाऊन, त्या अक्कलकोटमध्ये जाऊन महाराज साक्षी आहे. आज महाराज चराचरामध्ये वास करतात, यात काही शंका नाही, पण तिथे जाऊन नतमस्तक होणं ना हे जगातलं सगळ्यात मोठं सुख आहे. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठे यात्रा करा, ट्रिप करा, फॉरेनला जा, इकडे जा, पण अक्कलकोटमध्ये जाऊन महाराजांच्या समाधी मठावर, वटवृक्ष मंदिरात जाऊन जे सुख मिळतं ते जगात कुठेच नाही. तर चला, हा जो अनुभव होता हा तुमच्यासोबत शेअर करायचा होता. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.